नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी Sandeep kothawal आणि आपण पाहतात माझा यूट्यूब चॅनल. आता एकंदरीत मित्रांनो बघा की म्हणजे आज आपल्या भारतामध्ये खूप मोठी घटना घडलेली आहे. घटना अशी घडलेली आहे का भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने नरेंद्र मोदी सरकारच्या आणि ईडीच्या जोरदार कानपडीत मारली. आता तुम्ही म्हणाल कानपडीत कशी मारली, तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे का दिल्ली लिकर केस, आणि म्हणजे जी काय लिकर पॉलिसी होती, जी काय त्यांनी लिकर पॉलिसी बनवली होती, तर त्या पॉलिसीच्या अंतर्गत आता आपल्याला माहिती आहे पाच सहा दिवसापूर्वी अरविंद केजरीवालांना जेलमध्ये टाकलं आणि त्याच आरोपाखाली आम आदमी पार्टीचे नेते, नाव त्यांचं संजय सिंह, म्हणजे त्यांना पण सहा महिन्यापूर्वी जेलमध्ये टाकलं होतं. आणि त्यांच्या आधी मनीष सिसोदिया म्हणून आहेत, त्यांना जेलमध्ये टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर पण सत्येंद्र जैन आहेत आणि त्यांना पण जेलमध्ये टाकलेलं आहे. आणि पण आता ह्या संजय सिंहाच्या म्हणजे जे काही त्यांच्यावर प्रकरण आहे त्या प्रकरणावरती सुनवाई झालेली आहे आज. आणि मग त्या सुनवाई दरम्यान न्यायालयाने प्रश्न विचारले ईडीला आणि प्रश्न असे विचारले का तुमच्याकडे यांच्या विरुद्ध काही ठोस पुरावे आहेत का आणि नेमकी किती रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे, नेमकी किती रुपयाचा घोटाळा झालेला आहे, आणि याच्यावरती ईडीला काहीही उत्तर देता आलं नाही. आणि मग सगळं झाल्यानंतर न्यायालय अशा निष्कर्षापर्यंत आलं का वा जर तुमच्याकडं तुम्ही म्हणता घोटाळा घोटाळा झालाय, घोटाळ्याची रक्कम किती ती नेमकी माहीत नाही, घोटाळ्याचे पैसे यांच्या खात्यावरती आले ते पण माहीत नाही आणि यांनी पैसे कुठं खर्च केले ते पण माहिती नाही, कुठलीच गोष्ट जर तुम्हाला माहिती नाही तर तुम्ही यांच्यावरती केस कोणत्या प्रकारे दाखल केली. आणि मग न्यायालयाने सांगितलं की त्यांना आता जामीन पाहिजे आणि जामिनाला तुमची काही हरकत आहे का, आणि त्यावरती ईडीनं काहीच उत्तर दिलं नाही. आणि शेवटी मग माननीय सर्वोच्च न्यायालयाने आम आदमी पार्टीचे नेते संजय सिंह यांना जामीन मंजूर केला आणि सहा महिन्यानंतर त्यांची या प्रकरणातून आता सुटका होणार आहे आणि ते बाहेर येणार आहेत. मग विचार करा मित्रांनो, आता जर समजा एवढे सहा महिने केस चालली त्यांची, त्यांना फार जेलमध्ये टाकलं, सहा महिन्यामध्ये एक रुपयाचा पण त्यांच्या खात्यावरती पैसे गेलेत त्याचा पुरावा ईडी देऊ शकली नाही, सीबीआय देऊ शकली नाही, पैसे त्यांनी कुठं खर्च केले, घोटाळा कसा झाला, किती रुपयाचा झाला, काही काहीही पुरावा नसताना खोट्या आरोपाखाली ह्या आम आदमी पार्टीचे नेते संजय सिंह यांना जेलमध्ये टाकलं होतं. आणि तसंच आता केजरीवाल सुद्धा म्हणतात, म्हणजे केजरीवालांनी तर नऊ त्यांना समन्स ईडीने पाठवले होते, ते नऊ समन्सला ते गेले नाही आणि दहाव्या समन्सला गेले आणि डायरेक्ट जेलमध्ये टाकलं. आणि का ते रेकॉर्ड असं झालं का भारतामध्ये पदावरती असलेला मुख्यमंत्री त्याला जेलमध्ये टाकण्याची ही पहिल्यांदाच जी काय आहे नामुष्की आहे ती आपल्या देशात आली. मग आता मित्रांनो मग एकंदरीत बघा, आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे ईडीचा सीबीआयचा हा जो असा वापर केला जातो तो फक्त विरोधी पक्षांच्या नेत्यापुरता केला जातो आणि तो वापर मग आता इथून पुढे सरकार थांबवणार का, ही एक प्रकारे मोदी सरकारच्या कानपटीतच आहे. आता कारण बघा मित्रांनो, आता या आता जोपर्यंत मोदी सरकारने सांगितलेलं नाही ईडीला यांना आतमध्ये टाका तोपर्यंत ईडीने टाकलेलं नाही. आता हे सगळं मोदी सरकारच्या सांगण्यावरूनच झालेलं आहे.
आणि मग ही एक प्रकारे मोदी सरकारला, ईडीला आणि सीबीआयला जोरदार कानपडीत मारल्यासारखी आहे. आणि पण मित्रांनो, आता काही असो, आता एक तर नेते आम आदमी पार्टीचे बाहेर आलेले आहेत. आता काही दिवसांनी मनीष सिसोदिया येतील, सत्येंद्र जैन येतील, त्याच्यानंतर अरविंद केजरीवाल येतील. आता केजरीवालांना तर फक्त निवडणुकांसाठीच आतमध्ये टाकलेलं आहे असं सगळेच म्हणतात. कारण आता दिल्ली जर जिंकायची असेल आणि दिल्लीमधल्या ज्या काही सहा जागा आहेत लोकसभेच्या त्या जर जिंकायच्या असतील आणि पंजाबमधल्या जागा जर जिंकायच्या असतील तर केजरीवालांना जेलमध्ये टाकण्याशिवाय ह्या एकंदरीत मोदी सरकारकडे काही पर्याय नव्हता. आणि म्हणून मग त्यांनी ईडीला ढाल बनवून किंवा ईडीच्या खांद्यावरती बंदूक चालवून मग केजरीवालला आतमध्ये टाकलेलं आहे. तसंच या संजय सिंहांना सुद्धा टाकलेलं होतं. म्हणजे एक प्रकारे हा मोठा गेम प्लॅन तयार केला गेला होता का बाबा आम आदमी पार्टी जी आहे त्या पार्टीला संपवायचं, त्या पक्षाला संपवायचं, त्यांचा एक एक जे नेता आहे, मोठे नेते ते का ते जेलमध्ये टाकायचे आणि निवडणूक झाल्यानंतर परत ते ॲटोमॅटिक बाहेर येणार, कारण काही पुरावे त्यांच्याकडे नाही आहेत. आणि कुठले पुरावे ना सीबीआयकडे आहेत ना ईडी काय, जर असते तर आज त्यांनी दिले असते. आणि म्हणजे एकंदरीत मित्रांनो, ह्या सगळ्या मोठ्या प्रकरणाचा, ह्या मोठ्या रॅकेटचा का बाबा विरोधी पक्षातल्या नेत्यांना कुठल्या तरी प्रकरणामध्ये गुंतवायचं, तर हे जे मोठं रॅकेट चालू केलेलं आहे, आता ते कुणाचं आहे ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर त्या रॅकेटचा मोठा पर्दाफाश आज सर्वोच्च न्यायालयाने केलेला आहे. आणि म्हणजेच एक प्रकारे माननीय सर्वोच्च न्यायालयाने ईडीच्या, सीबीआयच्या आणि आपल्या मोदी सरकारच्या जोरदार कानपडीत मारलेली आहे असंच म्हणायला मित्रांनो काही हरकत नाही. आणि तेव्हा मित्रांनो ही महत्त्वाची अपडेट होती, ती मी आपल्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला. आणि जर आपल्याला माहिती चांगली वाटली असेल, व्हिडिओ चांगला वाटला असेल तर आपण आपल्या आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.